Pushpa बस ना, काऊन उभी राहून राहिली, बस ना. नाही मी बसत नाही हो, पाणी गिनी पाठवतो ना, पाणी गिनी चहा पोहे पाठवतो मी, बसत नाही, बसा तुम्ही बसा. कांता बस तू, हा मी पाठवतो सारं. बापा बस म्हणून राहिली मी. बसली नाही तर काय उभी आहे का? मी बसलीच आहे. छाया, अ छाया बाई पाणी आण हो.
वहिनी द्या माझ्याकडे द्या.
दे ना, दे ना सारे, दे ना पाणी. हो घ्या, हे घ्या, घ्या सगळेजण पाणी. पोहे आणू का पहिले का थांबता मग कसं करता? आण ना, उशीर होते ना मग जेवायला, उशीर नाही होणार काय? आण ना पोहे आण, मग चहा आण. बरं आणतो मग. आई तुम्ही घेऊन टाका ना मग. घेईन ना हो, मग घेईन ना मी, राहू दे मला नको देऊ, मग घेईन मी. नाही, घे ना माझ्या संग घे ना, तर मी एकटीच खाऊ काय हो? घे ना माझ्या संग. दे बाई मग दे हो. का पोहे कोणी केले हो? हळद घरचे होय काय? तुम्हीच केले पोहे. आणि हळद काय माहित बाई, घरचे होय का काय होय तर मला माहित नाही. असं नाही हो, जरा जास्त झाल्यासारखी वाटून राहिली, जरा जास्तच पिवे पिवे दिसून राहिली म्हणून विचारलं का घरची होय का इकडची होय. घरची असं नाही होय म्हणून तेवढ्या तिले कलर आला.
काय आहे पाय, काही ना काही बोलणारच आहे ना, बोलणारच आहे. हिची सवय जात नाही ना. आता हळद पिवे पिवे जास्त दिसून राहिले म्हणते, आणि घरची होय का काय म्हणते. हां कांता घेणं थंडी होऊन राहील ना पोहे.
हो घे ना हो, घ्या हो, घ्या सारे जण घ्या. बाई चहा पाय ना, जाय चहा मांडला काय? हां चहा घेऊन ये. चहा झाला ना, चहा झालाच आहे, मावशीने केला चहा, आणतो ना मी.
मग सीताराम भाऊ वावरात मग आज काम बंदच आहे वाटते नाही? मग भाज्या गिज्या आज काढल्या नाही काय? बंद कायचं आहे, बंद नाही आहे, कामं करून राहिले ना. पार्टी गेलो होतो, पार्टी गेलो आज जरासं लवकर गेलो, भाज्या गिज्या काढल्या, बापा पाठवले मार्केटात, पहिलेच दिलं पाठवून. आणि आज जास्त काम ठेवलंच नव्हतं, जरासं कसं होतं आज, कालच माझ्या करून घेतलं होतं. आणि आता काय बाकीचं काम करून राहिलं आहे ना तिथं, पाहिन मग अजून मारा नाही खांदा दुपारी चक्कर. असं असं. शांत पाय ना, रिंकूचं झालं नाही काय? हां बोला ना रिंकूले.
हा येऊन राहिली ना, येऊन राहिली ते.
सीताराम भाऊ विचारा ना मग, तुम्हाला काही विचारायचं असं ना विचारा. रिंकू सांगू बाई. पहा आता विचारायचं काय, सारं माहिती आहे आपल्याला. मला पोरगी माहीत आहे, पोरीचं घर माहीत आहे, पोरीचे आई वडील माहीत आहे, सारं माहीत आहे, काहीच नाही विचारायला लागत, विचारायची गरजच नाही आहे ना. हां बापा तुमच्या घरच्यापेक्षा जास्त तर रिंकू आमच्या घरी खेळली, आमच्या घरी लहानाची मोठी झाली. निरा कांताच्या सगळं कांताच्या मागं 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 मागंच तर आहे ते. आमच्याच तर घरी शाळेतून आली का दप्तर टाकलं तिनं का आमच्याच घरी येऊन बसे. का हो रिंकू, मला काही विचारायचं नाही बा, मला तर सारं माहिती आहे, तर काय विचारायला लागते? नाही ते तर आहेच म्हणा, पण आता पाहुणे पायासाठी आले बा म्हटलं तर मग बोला काही विचारायचं असं. आता नाव तर माहीतच आहे तुम्हाला, हां सारंच माहिती आहे ते तर बरोबर आहे. पण का रे अभिजित बाबू, तुला विचारायचं आहे का काही? विचार ना, बोल ना.
नाही काका, तर मी काय विचारू? <laughs> आम्ही लहानाचं सोबतच मोठं झालो, हां खेळलो भांडलो भांडलो लय आम्ही. आता काय मग काय विचारू, तर मला तर माहिती आहे, सगळं माहिती आहे मला. मलाही तसं काही विचारायचं नाही आहे. रिंकूला काही विचारायचं असेल तर रिंकू विचार मग तू.
नाही बे, काय काय सुरू आहे? हा तू विचार, तू विचार, मला विचारायचं, तू विचार, काय होईल? हा काही असं काही असते की नाही? काही विचार लागते काय? काही बोला गेला तर काही बोलते की नाही बापा? एखाद्या काय जवानी झाली आहे? काय आता विचार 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 करून राहिले माहिती काय आता विचारायचं काय? आता सारं दिसूनच राहिलं, माहितच आहे सारं. आता विचारा काय लागते? माहितच आहे सगळं आपल्याला, तर आपण पाहिलंच आहे. का हो बाई रिंकू, मग शाळा गिळे किती वाजताची शाळा असते ती?
हो, माझी शाळा सकाळी 7:30ची असते, तर मला 7:30 वाजताच घरातून निघावं लागते.
असं असं बापा बापा, सकाळी 7:30 नाही मग 7 वाजता घरातून जातो तू. नाही बे, मग सारे कामं धामं कशी करतो मग? काय करतो मग? हा किती वाजता उठतं, कशी तू तयारी गियारी, नाश्ता पाणी का मग जेवण जेवण घरी येऊन करतो नाही मग?
नाही, सकाळी शाळा असते माझी 7:30ला, तर मग मी उठते, माझं आवरते सगळं, आंघोळ हे ते करते आणि नाश्ता चहा करते आणि जेवण तर मी 1 वाजता आल्यावर करते. मग 1 वाजता आली की मग थोडं माझं थोडं आराम करते, झोप घेते थोडी आणि नंतर मग मी संध्याकाळी थोडंसं माझं शाळेचं काम हे ते दुपारी करते आणि नंतर मग आईला काम करू लागते, थोडंसं आईचं काम करते घरातलं, स्वयंपाक हे ते करू लागते मी आईला नंतर मग.
नाही बे, पाय हो, म्हणजे मग सकाळी तू उठतं न शाळेत जातो नाही मग? असं म्हणजे घरातले कामं गिमं असं काही होतच नसेल नाही काय करणं? नाही होतच नाही ना आता एवढं सकाळी जावं लागते म्हटल्यावरती मग कसं कसं करणार ना, होतच नसेल, बरोबर आहे ना? नाही मग का मग काही असं लवकर उठून जरासं करू गिरू लागणं कसं करतो मग?
काय सांगू, ते आता तर घरी आली हो, घरीच कुठं होती होते. हां, शिकाली बाहेरच होती रूम करून, तिच्या खोली तर खोलीवर राहत होती ना, तिघी पोरी राहत होत्या त्या खोलीवर आणि नोकरी लागली होती ती एकटीच राहत होती. हां, 3 वर्ष एकटी राहिली ना ते. मग काय हो तिचं तिला सर तिला तिचंच करावं लागत होतं ना, जेवणापासून कपडे धुणं, झाडणं पुसणं, स्वयंपाक पाणी अहो करते ते सारं येते तिला तसं. आणि ती एकटी राहते मग ते तेच करे सारं, दोन्ही वेळचं स्वयंपाक करणं, पायटी शाळेत जाणं, आल्यावर अजून स्वयंपाक पाणी करणं, खाणं पिणं करे नाही ते. आता आली, आता तर आली होते, आता आली तर आता जरासं मग आता काय करते, करू लागते ना, करून टाकत काय तर तिच्या आईला कामं करू लागते. ते बापा कामात तिचा हात कोणी पकडू नाही शकत, लय काम करते रिंकू. आणि कामही असं आहे तिचं की बस बिलकुल बोलेपर्यंत तर तिच्या दोन माणसाचा स्वयंपाक करून टाकते. नाही पाहिलं ना तिले काम नाही करते ते. सांग माहिती आता कामं गिमाचं मला वाटलंच होतं ना, वाटलंच होतं काय हे तर बोलूनच म्हणून.
नाही हो, मी तशी नाही म्हणून राहिली, पण म्हटलं आता बिचारा आता लग्नाच्या पहिल्याचं जरासं अलग असते, पण मग आता लग्न गिग्न झालं हा ना, मग आता असं चालत नाही ना आता. आता सारीच्याच घरी असं चालत नाही ना. आता पोरगी आपल्या आईवडिलाच्या घरी असते तर जरासं होऊन जाते, पायटी उठली, हा आपल्या आंघोळ गिंघोळ केली, उचलली थैली का चालली शाळेत, ते ते बरोबर आहे. पण मग आता लग्न गिग्न झाल्यावर जरासं बदलते ना, म्हणून म्हणून राहिली. सुनवारीचं जरासं असते नाही का? हा सुनवारीचं काम असते म्हणजे आता आपलं घर गीर कसं काय, पायटी नवऱ्याचा डब्बा असते, वावरात जाणाऱ्याची घरी असते, बापा लय काम असते पायटी तर एवढे काम असते, दिवसभर काही नसते मग, दिवसभर दुपारी झोपलं तरी चालते, पायटीच तर लय काम असते. हा पायटी लय काम असते बापा, हातरी कामाने राहत ना, बिलकुल हातरी कामाने राहत. मग आता पायटी 5:30 वाजल्यापासून जो दिवस सुरू होते तर रात्री 11 वाजेपर्यंत दुकानातलंच भाज्या गिज्या साऱ्या जमा करून इकडून तिकडून बरोबर झाक झोप करून 11 वाजते मला रातचे.
हो, आपलं अलगच आहे बापा. आपल्याला तर लय काम करायला लागलं, इरीवरचं पाणी भरायला लागलं, सळा सारण, बापा बापा बापा, इंधन आणण्यापासून इंधन आणण्या तर जात्यावर दही नाही पाहिलं. हा मै सासू दही ना, मी तेही पाहिलं पार्टी जात्यावर दही मै सासू इथपर्यंत कामं केले आपण. आपण लय कामं केले, वावराची केले, सारंच केलं. आता तसं नाही ना हो. आता सर फरशा गिरशा बसवल्या, घरात नळ आले कोणाकोणाच्या, त्या घरी नळ आहे, तुला पाणी नाही भरायला लागत बाहेरून, त्या घरातच नळ आहे. आणि नाही हो, कामं आपल्यासारखी कामं कोणी करूच नाही शकत. आपण लय कामं केले बापा. आपल्या बाबतीत काही कामं कमी होते का? हा एवढा मोठा खटला, लहान लहान लेकरं, पायटी उठून साऱ्या शिदोऱ्या हे ते करून वावरात जायला लागे आणि आल्यावरही मग सारं करायला लागे, अजून चुलीवरचा स्वयंपाक बापा लय होतं. आपल्या आपल्या बाबतीत आताच लय बदललं हो. आता राहिलं का हो तसं?
नाही तर काय तर बापा, माझ्या 5 वाजल्यापासून जो दिवस सुरू होतो, 5 वाजता याच्या शिदोऱ्या डब्बे, एवढ्या मोठ्या घराचं बिचारे मागचं पुढचं सारं याने मारे काचा गिचा बसून ठेवला घरात. आणि सारं पुसणं पासणं केवढं करायला लागते हो, लय करायला लागते ना. फरशा असतात तर बापा, फरशा पुसा लागते. हा सारं इकडून तिकडे पाणी नाही लागते घरातून, इकडचं तिकडचं अंगण धुवा, वरचं धुवा, खालचं धुवा, बापा बापा बापा, संडास बाथरूम घासा, लय कामं असते. आणि एवढं करून मग मी वावरात जातो, वावरातल्या भाज्या गिज्या काढणं, हा सारं देणं बांधणं सारं करून मग घरी येऊन अजून माझं दुकान उघडतो. हा मग दुकानात बसतो, मग रातचं अजून सगळं करायला लागते घरी जाऊन. मग मला 11 वाजते रोज, हा 5 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत माझी कामं सुरू असते.
काय होतं, ते घर लय मोठं आहे ना, ते घरच मोठं आहे. आमचं घर लहानसं काय, लहानसं घर आहे आमचं एवढं सगळं. तीन माणसं आहे, तीन माणसाचं काय लागते हो? आणि मी तर पायटी वारा गिरत जातो, सारं करूनच ठेवतो आणि आल्यावर मग बाकीचं काम सारं रिंकू आवडते. मग जे पण राहिलं असं जेवढं झालं तेवढं मी करून जातो. 8 वाजताच आपल्याला घरातून बाहेर पडायला लागते वावरात जायसाठी, आणि ते जाते 7 वाजता, मी जातो 8 वाजता. कोण राहते मग घरात? आणि मग मी तर संध्याकाळी येतो, आल्यावर तेच करते ना. बाकीचं काही कपडे धुवायचे असले, हा कोणतं झाडून घ्यायचं राहिलं, वरच्या फरशा गिरशा तेच पुसते मी तर. आल्यावर मग मी काय करतो, मग मी आली तर बापा रातचा स्वयंपाक तेच करते, चहा पाणी स्वयंपाक येते. रिंकू करते हो, रिंकूला येते ना कामं.
नाही तर काही असं बाई, पण शांताबाई सारखं नशीब नाही बापा कोणाचं. माय छाया किती काम करते बिचारी, छान सारं घर घेतलं ना आवरून, लग्न झाल्यापासून पाहून घेते पोरगी म्हणजे बिलकुल असं तिनं. आणि शांताबाई तू किती मोकळी आहे, हा तिच्या यानं तर तू मोकळी आहे, हिंडणं फिरणं इकडे तिकडे जाणं येणं घेणं. नाही मी पाहत नाही का तुला, त्याजवळ कसं मस्त बरोबर टाइम राहते. हा तसं नसते ना, सारेच असते का असं नशीब, त्या नशिबासारखं नाही बाई कोणाचं. अशी सून भेटणं म्हणजे लयच मोठी गोष्ट आहे ना. तू लय मोकळी झाली ना घरातून, लय मोकळी झाली तू. आता पाय, आता सून म्हणजे बिचारी आता नोकरी गिकरीवाली असली तर सासू मोकळी होते काय हो? हा आलं सासूला मग सारं करणं आता नाही का, असंच राहते ना. नाही त्यासारखं नशीब नाही ना बापा कोणाचं. छायासारखी सून भेटणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे ना, लय मोठं नशीब लागते त्याच्यासाठी.
सारे वाटते बापा मी काही कामच नाही करत म्हणून घरात. सांग आता यायला काय माहित आहे, आम्ही करत नसून काय कामं सांग बरं आता, काय सारखं छायाच करते नाही बाई, घरातले तसेच म्हणते ना बाई, हे तसेच म्हणून राहिले आता. हा बरोबर चान्स भेटला बोलासाठी. नाही तसं नाही हो, असं असते काय हो, आपल्या घरातलं आपल्याला करायला लागते, निराकासारखं सुनवारीच्या भरोसा टाकणं जमते काय हो? आपल्याला करावंच लागते. हा ते त्याचं काम करते, मी माझं काम करतो, करायला लागत तर काय तर बापा, एकट्या पोरीकडून होते का एवढं का? नाही बाई, आमचं घर काय लहान आहे का हो? एवढं मोठं करायला लागते, वावरात जा लागते. कांता तुला माहित नाही का हो? हा सांगा, ते एकट्या छायाच्या भरोशावर टाकलं सारं तर होते काय? हा नाही होत ना बापा, आपल्याला करावंच लागते.
तसं नाही म्हणून राहिली मी, करा तर लागतेच, करायला लागत तर नाही तर घर म्हटल्यावर सारेच काम करायला लागते. तरी पण तरी म्हणजे आता आम्ही पाहतो ना, पाहत नाही का आता आम्ही? हा छायासारखं आहे का कोणी सोनवारी? कोणीच नाही छायासारखी. छाया किती कामं करते का हो छाया? आजही तर मला वाटतं बिचारे पोहे तिनंच केले म्हणते. हा आणि स्वयंपाक स्वयंपाक कोणी केला हो? हा स्वयंपाक आहे मला वाटतं छायानंच केला असून. नाही, छायाच करते ना, छायाच असते सारे सारे इकडे छाया पुढं पुढं असते.
गोष्टी काढल्या ना पाय त्या कामाच्या गोष्टी ह्या मग मग नाही करतायत की आता बैठकीत कामाच्या गोष्टी करून राहिल्या. हा आता सोनवारी जर नोकरीवाली असं तर तिला काय घरात बसवते काय बाई? काय हिचं म्हणजे काय समजतच नाही मला हिचं. तर कामागिमाचा काही विषयच नाही आहे ना. आता पोरगी जर नोकरी करून राहिली तर मग काय ते काय घरातले कामही करा, नोकरी कशी करून मग? आता जर 7 वाजताची 7:30 वाजताची शाळा आहे म्हटल्यावर बरोबर आहे ना रिंकू, म्हणजे कामं कशी होतील कसे तिच्या इकडून? किती वाजता उठून ते रोजच आहे ना, मग काय रोज काय तेच काम करून ते आता नोकरी करण का घरातले कामं करण? एवढी मोठी गोष्ट आहे का ते? एवढी मोठी गोष्ट नाही. एखादी बाई लावता येते, नाही झालं तर झालं तोपर्यंत करा माणसानं, नाही झालं तर एखादी बाई लावता नाही की हाताशी एखादी बाई घ्या मदतीसाठी. बापा काय भेटत नाही काय? सारं होते, करावं लागते, केलं तर सारं होते.
नाही बाई, बापा बापा बापा, एवढ्या वर्षापासून लग्न झाल्यापासून मी एकटी काम करून राहिली. हा यानं मला कैसाच नाही म्हटलं एखादी बाईला. दिवाळीच्या ह्याच्यातही मला म्हणत नाही ना कोणी. हा मला कोणी हे नाही करू लागत का एखादी बाई घ्या तशी? एवढ्या मोठ्या मोठ्या काचाच्या खिडक्या आणि हे आणि ते मारे करून ठेवलं. हा घर तर असं करून ठेवलं का जरासं काही त्याच्यात म्हणजे बिलकुल असं एक याचं कचऱ्याचं जरासं काही सपाटत नाही. हा बातच म्हणजे झाडू घ्यास लागते, आता झाड लागते, फरशा पुसा लागते. नाही नाही सांग आता नोकरीवाली सून आली तर म्हणते कामवाली बाई लावतायत का म्हणते, असं असं. आता कामवाली बाई घे बरं, पाहतो ना पाहतो ना पाहतो मी कसं कामवाली बाई लावते आणि कसे कामं होते आणि काय होते. हा काय मला काय काय मरेपर्यंत काय निरा काय घरात कामच करायला लावता काय? हा सून आल्यावर एक सुख आहे की नाही माझ्या जीवाला काही? हा का तेच अजून पायटे उठा, सारं करा, हिचाही डब्बा करा, त्याचाही डब्बा करा. नाही आता हा आता एकच वाढून ना, हिचाही डब्बा द्यायला लागून, याचा केला तिचाही करावंच लागून. नाही बाई, माझ्या जीवाला सुख आहे की नाही बापा?
अभिजित काही बोला गेलाच आहे काय सांग ना. हां बोल ना मग. आता हे सगळे आपलेच लोक आहेत, तर काही कोणी पाहुणे नाही काही नाही, आपणच आपण आहे. हां रिंकू, तुला काही बोलायचं असेल तर मग बोला ना मग दोघं जण.
दादा मला तसं तर काही म्हणायचं नाही, आता आपण तर सगळे एकमेकांना चांगलंच ओळखतो, आपल्या घरचं सारखंच आहे, असं काही नाही आहे, बोलण्यासारखं तसं आहेच नाही. पण फक्त मग तेच माझं जसं मी म्हटलं का आता माझी नोकरी आहे आणि माझे आई वडील आहे, आता मी एकटीच आहे. हां तर मग आता माझ्यावर जबाबदारी आहे आईवडिलांचं, तर मला करावंच लागणार आहे ना, माझ्याशिवाय त्यांना कोणी नाही आहे. उद्या त्यांना माझी गरज पडली, दुखलं सुखलं तर मला ते करता आलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे माझी नोकरी, हां नोकरी मला माझं काम मला करता आलं पाहिजे, माझा अभ्यास आहे ते मला ते सगळं करता आलं पाहिजे, बस एवढंच आहे माझं, बाकी माझं काहीच म्हणणं नाही आहे.
बाई रिंकू, त्याचा काही प्रश्नच नाही आहे ना, प्रश्नच नाही. आता जसं पोराकडून अपेक्षा असते, आता आम्हाला आमच्या पोराकडून अपेक्षा, आमचं एकच पोरग आहे, तर आम्हाला वाटते ना त्यांना आमचं म्हातारपणा सर करावं, घरादाराची जबाबदारी घ्यावं, तोच आहे पुढं, दुसरं कोण आहे? आणि त्यालाच करावं लागेल ना. तसंच तू आहे, तू तुझ्या आईवडिलांची एकुलती एक पोरगी आहे, आम्हाला काही समजत नाही का? आम्हाला सारं माहित आहे, तुझी नोकरी आहे, त्याची नोकरी आहे, हा सारं होते, त्यात तो काही विषयच नाही आहे ना, तो विषयच नाही आहे.
हो ते तर बरोबरच आहे ना, बरोबर आहे ते. पोरगं एकटंच आहे, पोरगी एकटीच आहे, तर मग आता आणि गावातल्या गावात आहे आपण सारे, आपण बापा आपण लहान म्हणजे आपलं काही असं हे आहे का आपलं उठणं बसणं खाणं पिणं एकामेकाच्या घरी. त्याचं तू काही काळजी नको करू बाई रिंकू, त्याची ते ते तर हेच नाही ना. हां आम्ही नाही का, आम्ही लक्ष देतो ना, आम्ही सर आपण गावातच आहे सर एकामेकाकडे लक्ष द्यासाठी, आपण काय लय दूर चाललो काय?
ते सगळं बरोबर आहे, पण रिंकूला पहिले एक तर विचारायचंच आहे ना. मी तर रिंकूसोबत आजपर्यंत बोललोच नाही कधी ह्या विषयावर. तर मला फक्त एवढंच विचारायचं आहे की रिंकूचं म्हणजे लग्नासाठी काही असं हे तर नाराजी तर नाही आहे, लग्नासाठी तयार आहे का रिंकू? बस तेवढंच विचारायचं आहे मला.
माझ्यासाठी तुम्ही कोणीच नवीन नाही आहे कांता काकू. कांता काकू तर बिलकुल म्हणजे आईपेक्षा जास्त मी कांता काकूजवळ राहिलेली, त्याच्यामुळे मला सगळं माहिती आहे, घरातलं माहिती आहे, सगळंच माहिती आहे. तर मला माझी नाराजी वगैरे काही नाही आहे. मी तर तयार आहे म्हणून मी तर आधीच सांगितलं होतं की मला तसं काही माझा काही प्रश्न नाही आहे म्हणून. बस माझं फक्त एवढंच होतं म्हणणं.
बस तर मग झालं तर मग आता काय कोणाचीच काही हे नाही ना. हा सारीची पसंती आहे, आम्हाला तर पहिलेच पसंत आहे सर, तुम्हालाही पसंत आहे. मग आता काय मग का हो शांताराम भाऊ, कसं मग आता पुढचं सांगा मग आता.
पहा बा आता तुम्हीच सांगा मग आता कसं काय, आता कसं करायचं काय करायचं, हां सांगा ना तुम्ही.
गणेशराव मग सांगा ना मग तुमचं कसं काय म्हणणं आहे मग साक्षगंध येते मग आता घ्यायचं का लवकर करून मग बाकीचं होत राहते मग.
नाही नाही बापा, साक्षगंध हे ते थांबा जरासं, एवढी काय ती घाई आहे बापा. हा आपण आता आज फक्त आपण भेटायला आलो होतो, आता भेटलो आपण, झालं बोलणं झालं आता. हा साऱ्याचं कळलं आपल्याला की याचं काही म्हणणं नाही, आपलं काही म्हणणं नाही. मग आता थांबा जरासं, माझ्या भावा गिवाले बोलत नाही का? हा तुमच्या मोठे दादा गिदाले सांगत नाही काय काही, मोठे बाबा गिबा काही ते बोलत नाही का? लगेच साक्षगंधाची तारीखच घेऊन राहिले.
सांगतो सारीलच सांगतो ना, सांगा तर लागणच बा, पाहुणे घेऊन पाहिजे नाही का. पण आता जसं आपण बसलोय असं आता सर बसलोय तर ते बोलून घेतलं असतं ना मग साक्षगंधाचं ठरवूनच घेतलं असतं. आता पसंती तर राहिली नाही, पसंती झाली, आता फक्त पाहुणेला बोलावं लागते. आता कोणत्या गोष्टी राहिल्या करायच्या, पसंती झाली सर झालं आता. म्हणून म्हणलं की एक साक्षगंध करून घेतलं असतं, टिक्की किक्की लावून घेतले असते आणि झालं मग. मग बाकीचं तर मग लग्नाचं हे ते मग मग पाहू मग, हां त्याची तयारी करू मग.
नाही बापा थांबा जराशी, घाई नका करू. काय घाई आहे, लग्नाची गोष्ट आहे ना, काही नाही म्हणजे आपणच ठरवायचं, आपण लोकांना राग नाही येणार ते. हा माझ्या भाऊ मोठे बाबा गिबा काय म्हणतील बापा? एक तर आम्हाला सांग, तुम्ही कोणाला सांगितलं नाही, आपण कोणालाच नाही सांगितलं. हा तुम्ही कोणाला सांगू नको तर मी कोणाला काही बोलली नाही. मग आता त्याला सांगा जिंगा लागन, हा जरासं पहा घ्या लागन अजून, म्हणजे म्हणजे एवढी घाई मला समजून राहिलं बापा, एवढी कायचीच घाई येतं.
मी तेच म्हणून राहिलो ना का आज साक्षगंध करून राहिलो काय, आज फक्त बोलून राहिलो, आता बसलोय बोलून राहिलो. आता तारीख गिरीक म्हटलं यायच्या ना आपल्या ना सारं बरोबर पाहायला लागेल का, त्या पोरीची नोकरी आहे पोराची नोकरी आहे, तारीख गिरी म्हणजे आता सुट्ट्या गिट्ट्या तसं पाहायला लागेल ना. मग बोलून राहिलं मी काय म्हणून राहिलो का लगे की आज असं साक्षगंध करा उद्या साक्षगंध करा म्हणून सांग. आता बोलणं म्हणजे बोलणं असते, बोलणं नसते का, तर बैठक आहे आपल्या, आता सारे बसलोय आपण आपल्या आपण आहे, तर म्हटलं बोलून घ्यावं कसं काय म्हणजे साक्षगंधाचा दिवस दिवस कसा ठरवता काय ठरवता, बस तेवढंच.
पण साक्षगंध आता तसंही करता नाही येत ना पुढच्या महिन्याशिवाय. पौष महिना नाही का? हा करता नाही येत, पौष महिना सरल्यावरच करायला लागते. हा नाहीतरी आपल्याला टाईम आहे अजून.
तो पौष महिना करता नाही हे माहित नव्हतं बा म्हणजे. बरं बरं मग कधी सरते मग पौष महिना, हा मग कशी तारीख घेऊ ना आपण.
तेच सारं बरोबर आहे शांताराम भाऊ, आपण तारीख गिरीक तर पाहतोय का काढू शकतो, काही हेच नाही आहे, आपण तर सारे तयारच आहे. पण जसं देणं घेणं कसं काय मग लग्नाचं ते सर असं बोलणं गिलणं बसता गिसता सर ते करावं लागेल ना, ठरवावं लागेल ना, नाही काय? काका मी तर पहिलं सांगितलं होतं हे देणं घेणं हुंडा बिंडा ते मला पटतच नाही, ते माझ्या ह्याच्यात बसतच नाही. मी आईबाबाला पहिलं सांगितलं होतं की कोणती मुलगी पाहिली तरी हे देणं घेण्याचं आमच्या घरी तसं काही आहेच नाही, म्हणजे बिलकुल आम्हाला ते पाहिजेच नाही ना, तसं काहीच नाही आहे.
ही कायचे काहीच बोलून राहिली बापा, हे देणं घेणं पाहिजे नाही म्हणते ना, असं तसं उभ्या उभ्याच्या गोष्टी आहेत का ह्या? मी काय म्हणून राहिली, उभ्या उभ्या करायच्या गोष्टी आहेत का बापा ह्या? जराशे दोन चार जाणते माणसं गिणसं पाहिजे नाही का हो? आणि आपणच आपण बोलून राहिलो. थांबा जराशे, काही घाई नका करू बापा. हा सांगतो ना मग, आता याची तारीख पाहिजे तर साक्षगंधाची आहे तर तुम्ही कोण काय काय नाही, पण येऊ द्या ना त्याला सारेले बापा. नातेवाईकाला राग नाही येणार काय हो? सारं तुम्हीच ठरवून राहिले. हा निरा दोन दोघं बापले कसं तुम्ही ठरवून राहिले. हा बाकीचे आपल्या घरचे राग नाही येणार काय म्हणतील की आम्हाला काही नाही जेवायला बोलावलं काय म्हणतील? हा येणार नाहीत ना ते अशा ना.
काय आता हे तेच तेच लावून राहिली काय? आज करून राहिलं का साक्षगंध आपण? आज साक्षगंध करून राहिलं का सांग बरं? हा फक्त आता म्हटलं तारीख गिरीक पाहून ठेवा. हा मग बरोबर आहे ना, सर्व तयारी नाही करावं लागेल काय, म्हणून म्हणून राहिलो मी.
म्हणून राहिली का पाऊस महिना सरला की मग करून घेऊ. आता पाहतो मी किती तारखेला पाऊस महिना सरते काय ते, त्या मंदिरातल्या गुरुजीला विचारतो मी. हा ते सांगते मग, ते आबाजी बरोबर सांगते मंदिरातले, त्याला विचारून घेतो ना मी, सारं विचारतो मी त्याला आणि सांगतो मग तुम्हाला.
बरोबर तेच म्हणून राहिलो ना मी, तेच म्हणून राहिलो का मी का आजच म्हणून राहिलो का की आता साक्षगंध करा म्हणून? काय बापा चालते ना, चालते, तुम्ही घ्या विचारून घ्या आणि सांगा मग.
नाही तर साक्षगंध गिक्षगंधाचं तर होतेच, ते तर होते, पण म्हणजे बाकीचाही खर्च हे ते कसं काय मग आता देण्या घेण्याचं कसं कसं करावं काय करावं ते इथं बोलाच लागेल ना.
शांताराम भाऊ तुम्ही त्याची बिलकुल काळजी नका करू, ते आपण बिलकुल घरच्यासारखं आहे, गाव एकच आहे आपलं. हा तुमचे पाहुणे आणि आमचे पाहुणे, बस दुसरं काय आहे, सारं आपण करून घेऊ बरोबर. त्याचं तुम्ही काळजीच नका करू, बिलकुल काळजी नका करू तुम्ही. तुमची पोरगी आमचीच पोरगी आहे आणि आमचं पोरगं तुमचं पोरगं आहे, काही अलग आहे काय दुसरे आहेत का कोणी? हा तुम्ही त्याची बिलकुल काळजी नका करू. सांगितलं ना आम्हाला बिलकुल काही पाहिजे नाही, देणं घेणं आम्हाला काहीच पाहिजे नाही, तुमच्याकडून आमची काहीच अपेक्षा नाही की आम्हाला हे द्या ते द्या, काहीच नाही, आम्हाला फक्त आमची पोरगी द्या बस झालं, दुसरं काही पाहिजे नाही आम्हाला. तर आता त्या गोष्टी राहू द्या, ते आपण पाहू मग कसं करावं लागते काय करावं लागते ते मग पाहू आपण. तर शांताबाईनी मग तुम्ही सांगा मग तारीख गिरीक कोणती आहे काय आहे, हां त्याप्रमाणे मग आपण पुढचं करू आता.
नाही नाही, तेच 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 बोलून राहिले बापा, काही पाहिजे नाही, असं नाही तसं नाही, आमची पोरगी आणि तुमची पोरगं काय बापा, काय तर काहीच बोलून राहिले. हे काही लग्नाची बोलणी आहे की नाही? ते असं बोलत असते की हा काही म्हणजे काही कोणाचं काही हेच नाही आहे. हा इथं मी बसली, हा मला विचारून नाही राहिले, पाहून नाही राहिले, काहीच नाही म्हणजे बिलकुल. मी बोलले तर मला म्हणते की तू आपलीच लावून राहिली म्हणते. काय माहिती कसं बापा, काय ते समजून नाही राहिलं, कोणतं लग्न करून राहिले आणि काय करून राहिले, कसं लग्न करते आणि काय करते तर.
ते सारं सोडा आता बाई, छाया अन्न लाडू गिडू काही असतील पेढे गिडे काय आहे तर अन्न, हा तोंड गोड करत सारेच झालं आता लग्न पक्कच झालं, हे बिलकुल पक्कच झालं आता.
नाही बी, झालंच नाही मग. सांग माय किती दिवसापासून बाप्पा चालू आहे. हा निरा लगन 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 नाही झालं बाप्पा, झालं शेवटचं. घ्या सगळेजण गुलाबजामुन घ्या, तोंड गोड करा. हो कांताला देऊ नाही माय, कांता इन झाली हो तू आता. सांग बिचारे का हो आमची इन बाई झाली तू आता नाही बी <laughs> सांग हो.
हा झाली बापा, आता येईन काय आता, व्हास लागला आता माझ्या हातात काय होतं, व्हास लागला ना. घे ना तू कर ना शांताबाई, घे तोंड गोड कर.
पुष्पा का हो एवढ्या दूर उभी आहे, ये ना हो इकडे, घे ना तोंड गिन गोड कर ना. हा चार नाही कांताला गुलाबजामुन.
मग हो करतो ना, साऱ्याचं तोंड गोड करतो.
आता जेव्हा गिवाचं पाहा ना आता. हां छाया बाई, चला वाडा बरं आता, घ्या बरं सर आता. हो झालं बा झालं आता, करा तोंडगीन गोड करा. हां चांगलं झालं.
झालं चांगलं झालं. तर लय दिवसाचं म्हणते पाय, हेच बोलली ना आता, लय दिवसाचं सुरू होतं म्हणते. हा झालं म्हणते शेवटचं आता म्हणते. होतच नाही तर लय दिवसाचं होतं नाही याचं. यानं सारं बिलकुल डाव टाकलाय म्हणजे असं म्हणजे त्यानं पहिलंच ठरवून ठेवलं होतं का हे करायचंच म्हणून. आणि बरोबर ते ना म्हणजे ह्या दोघं बापले केले काय माहिती त्याचं पहिलंच काय बोलणं झालं असं आणि काय नाही, मला असं चांगलं नाही ना पहिलं झालं असं सर याचं बोलणं गेलं ना.
आणि बरं चला चलो आपण वाढू गिळू यायले. हां आणि वाढतो आम्ही तुम्हाला, मग या मग तिकडे.
वाडा वाडा चला बरं, चला घ्या आता वाढून घ्या, झालं आता चला आता. ते म्हणून राहिलो की साक्षगंधाचं आमच्याच घरी करू ना आता, तुमच्या घरी हे झाला कार्यक्रम पाहण्याचा, तर साक्षगंधाचा कार्यक्रम आम्ही आमच्याच घरी आपल्या आपल्या घरी करू, तिकडे करू. आणि मग तुमचे पाहुणे कोण आहे काय आहे, घेऊन या मग सारीले ना आमचे पाहुणे काही. आणि मग त्याच बैठकीत आपण हे सारं ठरवून टाकू, काय देणं आहे काय घेणं आहे, कसं काय लग्न कसं करायचं कसं काय. मी तर म्हणून राहिलो की गाव एकच आहे, गावातले लोक सारे आपलेच आहे, म्हणजे तुमची पंगत काय आणि आमची पंगत काय एकच राहणार आहे ना, नाही का अलग अलग थोडी राहणार आहे, एकच लग्न आहे आता समजा, असं समजा एकच लग्न आहे, मग तुमचे पाहुणे आणि आमचे पाहुणे, तर मग आपण सारं ते अर्ध अर्ध करू, बरोबर करू ते सारं आपण त्या दिवशी बोलून घेऊ, बसता गिसता पोरीचं पोराचं, हां पोरीचं तुम्ही पोराचं आम्ही, असं बरोबर आपण ते सारं ठरवून घेऊ. हां कोणाला कोणावर जास्त लोड नाही पडला पाहिजे, तर ते आपण करून घेऊ मग आता. मग तसंच करू मग. हां शांताराम भाऊ गणेशराव, मग ते साक्षीगंध तर आमच्या घरी करू मग.
काय ठरवतं ठरवलं आहे तुम्ही सारं, मला माहिती आहे ना, सारं ठरवलं आहे तुम्ही, सारं तयार आहे तुमचं बिलकुल. हे तर सगळे नाटकं सुरू आहे आता, निरा पाहायचं आणि हे ते असं तसं सारं तुम्ही ठरवलं आहे ना. बाबा मी आज बोलली नसती तर आज साक्षगंध करून घेतलं असतं तुम्ही, काय मी अंगठ्या गिंगठ्या आणल्या काय, तर पहिलेच ठरलं आहे तुमचं सारं.
बरं बरं चालते ना चालते, सांगतो ना तुम्हाला मग आम्ही तारीख गिरीख सांगतो, वाटलं तर तुम्ही भेटून घ्या ते गुरुजीला ते सांगते व्यवस्थित सांगते ते सगळं, तारीख बिरीख वार बीर टाईम बीम सगळं सांगते ते बरोबर. आणि पाहून घ्या मग तुम्ही, नाही तर मग आपण सांगत जाऊ, आपण जाऊ त्याला बोलून घेऊ आणि ठरवून घेऊ मग.
काय रे अभिजित, रिंकू गिंकू संग बोलायचं आहे का तुले? हां काही आहे काय बोला गेलाच असेल तर सांग ना. हां बोला दोघं जण. नाही आताच काही बोला गेलाच नाही मला, तर काय बोलायला लागते, काही बोला गेलाच नाही आहे. हां आम्ही दोघं एकमेकाला चांगलं ओळखतो, काही बोलायची गरजच नाही आहे ना.
बरं बरं चला मग, चला आता जेवण जेवण घ्या करून आता. चालते मग, असं आहे मग आता. झालं मग आता लग्न गिग्नाचं सारं झालं आता, आता ठरलं सारं, म्हणजे आता हे ठरलंच आहे आता. आता साक्षीगंध आहे आता पुढं, आणि मग त्या साक्षीगंधातच याचे पाहुणे असतील, आमचे पाहुणे असतील, मग काय आहे देण्या घेण्याचं, कसं लग्न कसं करायचं काय करायचं, बरोबर आहे ना, सारे गावातलेच गावातले लोक आहे, त्याचे पाहुणे ना आमचे पाहुणे आहेच कोण दुसरं मग. तर मग चालते मग आता ते पोरगं तर म्हणते लग्नात जास्त हे नाही पाहिजे म्हणते, साधं साधं लग्न पाहिजे म्हणते, तर पाहू आता त्याच्या घरचं पहिलं लग्न आहे, आमच्या घरी पहिलं लग्न म्हणजे त्याचं एकच आहे ना आमचं एकच आहे, का आता दोन चार लग्न आहेत का घरात? तर आता सारे दोघांच्या मनानं पोराला कसं वाटते पोरीला कसं वाटते, हा सारेच्या कांताचं कसं काय म्हणजे काय म्हणणं आहे काय नाही, सारं आता पाहून मग आपण बरोबर ते आता करू मग. चालते मग व्हिडिओ संपवतो मग आता इथं आम्ही ते जेव्हा जेवायला देऊन टाकतो, आम्ही जेवतो मग. तर मग भेटू मग पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत असेच मस्त राहा, मजेत राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. हां चालते मग भेटू मग पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत असेच मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा.